आपल्या देशाला महत्वाचा जो आधार असेल तो आपल्या बालकांचा, विद्यार्थ्यांचा, समाजाचा, समाजसेवकांचा. त्यापैकी आपण बालकांवर आधारित एक गीत सादर करूया. आपण सर्व बालके. आपण सर्व बालके आता एकजूट होऊ, भारतातील जातीभेद आता नष्ट करू. जाती, धर्म, पंथ, वंश भेद, प्रांत भेद आपण सारे विसरून एक समान आता होऊ. राष्ट्रप्रेम, विश्वप्रेम आपण सर्व पाळू. अस्पृश्यतेचे कलंक आता आपण सगळे टाळू. यातूनच आहे शिकण्याचे, समाज घडवण्याचे. नैतिक मूल्य शिकून आपण संस्कार घडवू. आपण सर्व बालके आता एकजूट होऊ. भारतातील जातीभेद आता नष्ट करू. खेळू खेळू विज्ञान शिकू, सत्याच्या आधारावर आता नवीन शिकू. भारतीय संस्कृतीचा झेंडा आपण अभिमानाने मिरवू. परकीयांची मूल्य फेकून अज्ञान आता घालू. देशासाठी एक होऊन प्राणार्पण देऊ. आपण सर्वे बालके आता एकजूट होऊ. समाजातील अंधश्रद्धा परंपरा दूर करू.
टाळ्या.